शिरबस भाऊ म्हणलं, बोल भाऊ म्हणलं, काय बोलायचं? झालं मामा काम आपलं?
तुमचं नाव काय? हर्षना.
सर, माझं नको येऊ द्या, माझं नको येऊ द्या म्हणलं.
हर्षना. हा, मृत्यूचं प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळं सरकारने हे कायदे व्यवस्था म्हणजे वेगवेगळे कायदे तयार केले. हे मुलींच्या सुरक्षिततेसाठी तयार करण्यात आलेले आहे कायदे. तुमच्या समाजासोबत चांगला गुडविल आहोत. तो तिकडला इंद्रपाल भोसले, तो आपला इंद्रपाल आपला इथं राहते गणेशपूरच्या पारधी बेड्यावर. हा विकी आपला इथला वायफळच्या बेड्यावरचा हे.
स्टार्ट.
नमस्कार, मी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी वर्धा. आम्हाला 1098वर माहिती मिळालेली होती की कोल्ही गावामध्ये एका अल्पवयीन मुलीचा बालविवाह होत आहे. मुलगासुद्धा अल्पवयीन आहे. मुलगा राळेगाव येथील आहे. तिथे त्यालाच पोलीस स्टेशनमध्ये थांबवून ठेवलेलं होतं आणि मुलीची चौकशी करण्याकरता आणि पालकांचा जबाबनामा लिहून घेण्याकरता आम्ही गावामध्ये आलेलो आहोत. आणि गावामध्ये बघितलं तर मुलीशी चर्चा केली, मुलीच्या आईवडिलांशी चर्चा केली तर अनेक अल्पवयीन मुलींचे विवाह गावामध्ये पारधी बेड्यावर होत असलेले आम्हाला प्रकर्षाने जाणवलं. त्याचबरोबर इथे शिक्षणाच्या आणि इतर सोयीसुविधा नसल्यामुळे मुलींचे विवाह अल्पवयातच करून देऊन आईवडील आपले कर्तव्य पार पाडतात असं पण जाणवलेलं आहे. तर या सगळ्या प्रक्रिया ज्या आहे बालविवाहाच्या संदर्भातल्या या थांबल्या पाहिजे. मुलींवर होणारे जे काही त्याचे परिणाम आहे, दुष्परिणाम आहे, त्याच्यामुळे अनेक मुलींचं शोषण होत आहे असं आपल्याला दिसत आहे. तर ह्याची रोकथाम होण्याकरिता गावामध्ये अवेअरनेस कार्यक्रम घेणं, जाणीवजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून किंवा पालकांना माहिती देऊन ह्या गोष्टी थांबवणं गरजेचं आहे. आणि आम्ही हा बालविवाह आज थांबवलेला आहे इथे आणि यापुढे असं बालविवाह होणार नाही याकरिता इथे ग्रामसेवक आहे, अंगणवाडी ताई आहे, आमच्याबरोबर पत्रकार होते, आमच्याबरोबर संस्थेची लोकं होती, जिल्हा बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन हेल्पलाईनची स्टाफ आपल्या सोबत होता आणि या सगळ्यांना सोबत घेऊन आणि प्रशासन आणि पोलीस यांच्या सहकार्याने आम्ही आज हा बालविवाह थांबवलेला आहे. धन्यवाद.